उद्योजक शिखर पहारिया यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
उद्योगपती शिखर पहारिया यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातूनही श्रावस्ती तरुण मंडळाच्या वतीने फॉरेस्ट येथील बुद्ध विहारात रक्तदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकशे बासष्ट जणांनी रक्तदानाचं कर्तव्य बजावलं. आयोजक तन्वीरभाई शेख, कौशल शिंदे, धर्मराज गुंडे तसंच पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून तसेच आमचे मार्गदर्शक किंवा उद्योजक श्री शिखर पहारिया यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज श्रावस्ती तरुण मंडळाने आज रक्तदानाच्या कार्यक्रमाचा इथं आयोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग इथे रक्तदान करत आहे. तरी उन्हाळ्याचे दिवस असल्याने हॉस्पिटल्समध्ये रक्ताचा तुटवडा भासतो. तो तुटवडा कमी करण्याच्या दृष्टिकोनातून एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम घेण्यात आलेला आहे.